shreeswamisamarth. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. आषाढी एकादशीला मोठी एकादशी, महाएकादशी किंवा देवशयनी एकादशी असंही म्हटलं जातं, कारण या दिवसापासून चातुर्मास सुरू होतो. म्हणजे सृष्टीचे पालन करता भगवान विष्णू या काळात क्षीरसागरात आराम करतात अशी मान्यता आहे. हिंदू पंचांगानुसार आषाढ महिना सुरू झाला की अनेक सणांची सुरुवात होते. आषाढ महिना हा मराठी महिन्यातील चौथा महिना असून या काळात आषाढी एकादशीचा उत्साह असतो. आषाढ महिन्यात वारकरी संप्रदायासह अनेक भाविकांना वेड लागते ते आपल्या vithumauli च्या दर्शनाचे. त्यामुळे अनेक वारकरी दिंड्या, टाळ, मृदुंगासह पायी किंवा पालखीसह पंढरपुरात दाखल होतात. आषाढ महिना हा अनेक गोष्टींसाठी पवित्र आणि शुभ मानला जातो. यंदा आषाढी एकादशीचा सण सतरा जुलै दोन हजार चोवीसला बुधवारी असणार आहे. तिला देवशयनी एकादशी असेही म्हटलं जातं. या महिन्यात देवशयनी एकादशी झाल्यानंतर श्री विष्णू निद्रावस्थेत जातात. त्यामुळे पुढील चार महिने कोणतंही शुभ कार्य करण्यास वर्ज्य मानले जाते. तसेच त्यानंतर चातुर्मास देखील सुरू होतो. आषाढ महिना हा पवित्र असल्याने रोज ब्रह्ममुहूर्तावरती उठावे. तसेच रोज सकाळी तुळशीला जल अर्पण करावे. सकाळी गायत्री मंत्राचा जप करावा. या दिवशी सत्कार्यात वेळ घालवावा. ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमः शिवाय, ओम रामदूताय नमः, ओम कृष्णाय नमः आणि ओम रा रामाय नमः या नाममंत्राचे सकाळी आपण नामस्मरण करावे. सूर्यदेवाला जल अर्पण करून सूर्यमंत्राचा देखील जप करावा. तसेच आदित्य हृदय स्तोत्राचे पठण या काळात शुभ मानले जाते. देवी लक्ष्मी आणि श्री विष्णू आणि सूर्यदेवाच्या पूजेसाठी अत्यंत खास मानला जातो. आपण या काळामध्ये आपल्याकडून जेवढी सेवा होईल तेवढी सेवा आपण करायची आहे. दान, यज्ञ, व्रत, देवतांची पूजा आणि पितरांची पूजा करणे खूपच शुभ मानले जाते. या काळात पैसे, कपडे आणि धान्य दान केल्याने शुभ फळे मिळतात. हा काळ अत्यंत पावन असला तरी या काळात शुभ कार्यांचे मुहूर्त नसतात. तर या चार महिन्याच्या काळात देवाची अधिकाधिक भक्ती करावी असे सांगितले जाते. त्यामुळे या दिवशी कोणत्या गोष्टी कराव्यात आणि कोणत्या गोष्टी करू नये याबद्दलची सर्व माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल
तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये shreeswamisamarth किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला विसरू नका. भरपूर वेळा अशा काही गोष्टी असतात की ज्या आपल्याला माहीत नसतात. अगदी या छोट्या छोट्या चुका आपल्याकडून होऊन जातात आणि मग आपण कितीही पूजा केली,
सेवा केली तरी पण आपल्याला पूजेचे फळ मिळत नाही, उलट दुष्परिणाम भोगावे लागतात. तर आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी उपवास करायचा आहे. अगदी तुम्हाला उपवास करणे शक्य नसेल तर तुम्ही उपवास नाही केला तरी पण चालेल, पण काही गोष्टींची काळजी आपल्याला घ्यायचीच आहे.
भगवान विष्णूंना तुळस फार प्रिय आहे असं मानलं जातं. त्यामुळे या दिवशी न विसरता भगवंताला तुळशीपत्र हे जरूर अर्पण करावं. त्याशिवाय पूजा ही अपूर्ण मानली जाते. फक्त आपण या दिवशी तुळशीपत्र हे चुकूनही तोडायचं नाही. तुम्हाला तुळशीपत्र अर्पण करायचं आहे तर ते तुम्ही खाली पडलेलं तुळशीपत्र देखील घेऊ शकता किंवा अगोदरच्या दिवशी तुळशीपत्र तोडलं तरी पण चालेल. फक्त आपल्याला एकादशीच्या दिवशी तुळशीपत्र चुकूनही तोडायचं नाही. कोणत्याही झाडाची फांदी, पाने, फुले आपल्याला तोडायची नाही. तुम्ही अगोदरच्या दिवशीच तोडून ठेवावी. या दिवशी जे उपवास करत नाही त्यांनी तामसिक अन्न सेवन करू नये. मसालेदार मांस, मासे, अंडी, कांदा, लसूण देखील खाऊ नये. यामुळे नकारात्मकता येते. मात्र वयस्कर किंवा लहान मुलं असतील तर धान्याचे सेवन तुम्ही करू शकता. तसेच या दिवशी उपवास असो किंवा नसो पण पैसे, वस्त्र, अन्न आणि पाणी यांचे दान करायला हवे. हे अत्यंत पुण्यकर्म मानले जाते. अन्नदानासारखं श्रेष्ठ दान कोणतंही नाही असं म्हणतात. त्यामुळे तुम्ही या दिवशी अन्नदान करा किंवा अगदी मंदिरामध्ये तुम्ही केळी अर्पण केली तरी पण चालेल. त्यामुळे देखील आपल्याला भगवान विष्णूंचा आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. भगवान विष्णूंना पिवळी फळे अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे तुम्ही थोड्या वेळ मंदिरामध्ये केळी ठेवा आणि त्यानंतर पंधरा वीस मिनिटांनंतर ही केळी तुम्ही गोरगरिबांना दान करू शकता किंवा अगदी मंदिरामध्ये कोणीही दर्शन घेण्यासाठी आलं तर त्या व्यक्तीला ही केळी दिली तरी पण चालेल. त्यामुळे आपल्याला भगवान विष्णूंचा आशीर्वाद हा नक्कीच मिळेल. या दिवशी ब्रह्मचर्याचे पालन करायला हवे. संपूर्ण दिवस मंत्रजपात घालवावा. एकादशीला घरातील झाडू हा चुकूनही फेकून देऊ नये किंवा आपल्या घरातील झाडू हा चुकूनही कुणाला द्यायचा नाही. अगदी पाच मिनिटांसाठी देखील आपण आपल्या घरातील झाडू द्यायचा नाही. आपण असे केले तर आपल्या घरातील माता लक्ष्मी ही निघून जात असते व आपल्या घरामध्ये अलक्ष्मीचा वास होत असतो. एकादशीला केस कापू नये, तसेच नखे देखील आपण कापायचे नाही. एकादशीला शक्यतो तरी मौन व्रत बाळगावे किंवा कमी बोलावे, पण आपल्याच्याने हे काही शक्य होत नाही. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की या दिवशी आपल्याकडून कुणाचाही मन दुखावणार नाही याची काळजी घ्यायची आहे. कुणासोबतही भांडण तंटे वादविवाद करायचे नाही. कोणत्याही प्रकारची लबाडी, कपट, कारस्थान करून कोणालाही फसवू नये. क्रोध करू नये किंवा कोणाचा अपमान करून कटू वचन देखील या दिवशी बोलू नये. कोणाला दुखवू नये. आपल्यामुळे कोणाला त्रास होईल असे देखील आपण वागायचे नाही. तसेच या आषाढी एकादशीच्या दिवशी आपण घेवड्याची भाजी चुकूनही बनवायची नाही. अगदी तुम्ही या एकादशीच्या दिवशी घेवडा घरामध्ये देखील आणायचा नाही आणि याची भाजी देखील बनवायची नाही. तसेच आपण जे काही सात्विक अन्न ग्रहण करणार आहोत त्याच अन्नाचे आपल्याला तीन दिवस सेवन करायचे आहे. म्हणजेच आषाढी एकादशीच्या अगोदरच्या दिवशी देखील आपण सात्विक अन्नच ग्रहण करायचे आहे. तसेच आषाढी एकादशीच्या दिवशी तुम्ही उपवास करा किंवा नका करू, पण आपण सात्विक अन्नच ग्रहण करायचे आहे. तसेच दुसऱ्या दिवशी वामन पूजा असते, त्यामुळे त्या दिवशी देखील आपण सात्विक अन्नच ग्रहण करायचे आहे. मांसाहार हा तर चुकूनही करायचा नाही.
तसेच निंदकाशी कधीही खोटे बोलू नये. उलट श्रीहरी विष्णूंच्या नामस्मरणात आपण या दिवशी वेळ हा घालवावा.
या दिवशी आपण गोमातेची पूजा करावी. गोमातेमध्ये तेहतीस कोटी देवतांचं वास्तव्य असतं, त्यामुळे तुम्ही गोमातेला या दिवशी केळी खायला घालावी. अगदी तुम्हाला यासाठी गोशाळेमध्ये जायची वेळ आली तरी पण तुम्ही तिथे देखील जाऊ शकता. या दिवशी गोमातेचा आशीर्वाद घेणे देखील महत्त्वाचं आहे. मग तुम्हाला जिथे पण गोमाता मिळेल तिथे तुम्ही तिला केळी खाऊ घाला व गोमातेच्या पाठीवरून तीन वेळा हात फिरवा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करा आणि गोमातेकडे तुमची इच्छा मनोकामना तुम्ही मागू शकता. तसेच हातातून केळी देणे शक्य असेल तर आवर्जून हातातून द्या. गोमातेने जर तुमचा हात चाटला तर तुमचं दुर्भाग्य दूर होऊन तुम्हाला सौभाग्य प्राप्त होईल. तसेच या दिवशी सर्व प्राणीमात्रांविषयी मनात दयाभाव ठेवावा. एकादशीच्या दिवशी कोणतेही काम करताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा. कोणी दिलेले अन्न स्वतः आपण ग्रहण करू नये. या दिवशी तांदूळ खाऊ नये. या दिवशी भात किंवा तांदळाचे पदार्थ चुकूनही खाऊ नये, कारण एकादशीला भात खाणे वर्ज्य असते. एकादशीला भात खाणे म्हणजे मेदाचे मांस खाण्यासारखे आहे. त्यामागचे देखील कथा आहे. त्यामुळे या दिवशी आपण अगदी आषाढी एकादशीच्या अगोदरच्या दिवशी देखील भात हा खायचा नाही. अगदी तुमच्या घरामध्ये लहान मुले असतील तर त्यांना देखील भाताचे सेवन या दिवशी करू द्यायचे नाही. तसेच या काळात तामसिक पदार्थ खाऊ नये. केस, दाढी, नखे कापण्यास देखील मनाई आहे. एकादशीच्या दिवशी चुकूनही आपण तुळशी, केळी, पिंपळ, कडुनिंब, वड या झाडांना हानी पोहोचवायची नाही. उलट एकादशीच्या दिवशी आपण या झाडांची पूजा करायची आहे. त्यांच्यासमोर शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यांचे मनोभावे दर्शन घ्यायचे आहे. या दिवशी धान्याचे सेवन करू नये. आजारी, वयस्कर मुलांना उपवास करणे शक्य नसले तरी पण आपण घरामध्ये तामसिक अन्न हे ग्रहण करायचे नाही. तसेच या दिवशी बिछाण्यावर झोपू नये. विडा खाणे वर्जित मानले गेले आहे. या दिवशी विडा देखील आपण खायचा नाही. आषाढी एकादशी झाल्यानंतर चातुर्मास सुरू होतो, त्यामुळे शुभ कार्य वर्ज्य केले जातात. त्यासाठी विवाह किंवा इतर कोणतेही शुभ कार्य करणे टाळावे. पावसाळा सुरू झाल्यामुळे शिळे अन्न खाणे टाळा. शिळे अन्न खाल्ल्यामुळे प्रतिकारशक्ती कमी होते व आजारी पडण्याची देखील शक्यता वाढते. या दिवशी काळे कपडे चुकूनही परिधान करू नका किंवा गडद निळ्या रंगाचे कपडे देखील परिधान करायचे नाही. या दिवशी अगदी आपण काळ्या रंगाच्या बांगड्या असो किंवा काळ्या रंगाची टिकली देखील लावायची नाही. आपण जर असे केले तर आपण जी काही पूजा करत असतो, सेवा करत असतो, ती पूजा ही फलदायी ठरत नाही. जेव्हा पण एखादं शुभ कार्य असतं तेव्हा आपण काळा रंग वर्ज्य करत असतो. त्याचप्रमाणे आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी काळ्या रंगाचे कपडे हे परिधान करायचे नाही. तसेच ज्या काही सुवासिनी महिला आहेत त्यांनी देखील काळ्या रंगाची टिकली किंवा काळ्या रंगाच्या बांगड्या या घालायच्या नाही. आपण मॅचिंग मॅचिंगच्या काळामध्ये या गोष्टी विसरून जात असतो, पण या दिवशी आपल्याला या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.